या जिल्ह्यात सर्व शाळांना सुट्टी जाहीर. गोंदिया जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला. भंडारा जिल्ह्यात ६हून अधिक मार्ग बंद. गोसेखुर्द धरणातून 2.86 लाख क्युसेक विसर्ग. मागील 24 तासांपासून पूर्व विदर्भात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. गोंदिया जिल्ह्यात सलग पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. 21 रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी आज मंगळवार सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली. मोरगाव तालुक्यात 10, देवरी तालुक्यात 10 आणि गोंदिया तालुक्यात 1 असा एकूण 21 मार्ग पावसामुळे बंद करण्यात आले. अनेक सखल भागात पाणी साचल्यामुळे नागरिकांचे हाल सुरू आहेत. दरम्यान भंडारा जिल्ह्यातील स्थिती गंभीर बनली आहे. सततच्या पावसामुळे जिल्ह्यातील 6हून अधिक जिल्हा मार्ग बंद करण्यात आलेत. नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे धरणातील जलसाठा झपाट्याने वाढलाय. प्रशासनानं आज पहाटेपासून धरणाचे सर्व 33 दरवाजे उघडलेत. सुमारे 2.80 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झाला. या विसर्गामुळे भंडारा शहरातील काही सखल भागात पाणी शिरलंय. अनेक घरांमध्ये जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झाल्याचे समोर आलंय.